नाही होईल चार पाच अं, सांगणं म्हणजे कारण खूप लोक आहेत, खूप म्हणजे बैलगाड्यात प्रत्येक असं म्हणतो आपण पिढीगणित एक नेता आलेला असतो, तसं प्रत्येक पिढीला एक हिरो भेटलेला आहे.
जेवढेच सांग, तुमच्यावर प्रभाव असलेले किंवा तुम्हाला माहित असेल. हा. हम्म. हा. बर.
म्हणजे अगदी कडगुणचे हऱ्यानाऱ्यापासून अगदी एकदम bakasur असो, तर असे प्रत्येक पिढीचे हिरो झालेत.
हम्म. बर, सांगा ना असं पटपट पटपट दहा बारा हिरो असं बो- बोलत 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 हा.
तर <laughs> म्हणजे अं, म्हणजे आपण आता बघू हऱ्यानाऱ्या पहिल्यांदा ग्लॅमर भेटलेली अं, कडगुण कडगुण गावची ती जोडी फेमस आहे.
हा. बर, महात्मा फुलेंच्या गावची.
हा, तर त्याच्यानंतर परत अं, आदरणीय जी पी भाऊ पाटील झाले, त्यांची एक बैल असायची बाजा सुंदर, त्याच्यानंतर वाघऱ्या, राजा, पक्षा, अशी किती बैलांची एकाच बैलाची चार चार नाव आहेत.
हा. हम्म. हा. हा. हम्म. हा. बर.
म्हणजे राजा मग तो अगदी शेवाळे राजा, शेवाळे आबांचा राजा असेल किंवा अगदी अलीकडे पळणारा राजा असेल असे, किंवा अजिंक्य राजा मानलं जायचं साखळ्याचा, असे साखराळ्याचा बैल.
हम्म. हा. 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 बर. हम्म. बर.
तर भरपूर असे आहेत.
बर.
आता वाघरा बैला तर तुम्हाला सांगतो, असा बैलगाड्यात अं, विक्रम कमी कमीच होईल की तो प्रदर्शनात एक नंबर आलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी परत तो पळवाय गेलेला आहे, बैलगाड्या शर्यतीत एक नंबर आलेला आहे.
हम्म. हम्म. बर. बर.
असा तो वाघऱ्या बैल, रामभाऊ पाटील शेने यांचा वाघऱ्या.
बर. हम्म.
भरपूर आहेत आत्ताच्या काळात ही भर म्हणजे किती बैलांची नावं घेऊ असं झालंय, कारण बघितलं लक्षासारखा बैल असेल, मोठा लक्ष असं आहे.
बर. बर. बर.
म- ह्याच बघ कशाला मन्या, मन्याचं मी पूर्ण केलेलं आणि ते मन्यासारखा बैल नाही. म्हणजे मी नेहमी म्हणतो एखादा बैल पळतो पण एखाद्या बैलाला पळताना देवत्व प्राप्त झालेला बैल म्हणजे मन्या, मन्याच्या लोक पाया पडून जायची, दिवस चांगला गेला जा जाय असं अशी धारणा आहे.
बर. मान्य. बर. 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 बर.
तर असे बैल बघितलेत. तुम्हाला ते कधी क्रेज बघायची असेल बैलगाड्यात, इथं तर बघताय, तर अं, कधी हरण्याची बघा कुठल्या अरत परतच्या, तिथं क्रेज जबरदस्त आहे.
हा. बर. बर. बर.
त्यामुळं असे एक बैल सांगणं मुश्किलच आहे.